श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आमची shopping काही संपतच नाही आहे असं काहीसं झालेलं आहे. तर आम्ही चाललो आहे परत एक नवीन शॉपमध्ये फर्स्ट क्रायला जात आहोत, ते तुम्हाला दाखवेलच मी आता. तर बाळाचा बड्डे आहे त्यामुळं बरेचसे दुकानं फिरून झाले तरी मनासारखा ड्रेस काही भेटतच नाही, म्हणून लास्ट ऑप्शन म्हणून फर्स्ट क्रायमध्ये आलेलो आहोत. तर इथे बघा तुम्ही, इथे पण क्वालिटी बेस्ट आहे पण खूप हाय रेट आहेत आणि खूप म्हणजे खूप, आणि त्यांच्याकडे क्वांटिटी पण स्टॉक नाही आहे. जो ड्रेस आवडला त्यामध्ये कलर तर नाही आहेत किंवा एकच पीस अवेलेबल आहे असं काहीतरी आहे. पण जे एकदमच एक दोन वर्षाचे किंवा सहा मंथचे जे बेबी असतात त्यांच्यासाठीचे ड्रेस खूप छान आहेत आणि बऱ्यापैकी रिजनेबलमध्ये आहेत. तर तुम्ही पण येऊन नक्की इथे भेट देऊ शकता. तर खूप छान असे सगळे ऑल किड्स वेअर वगैरे आणि जे काही हे छोटे छोटे बेबीचे बेबी गर्लचे जे फ्रॉक आहेत तर ते खूप छान आवडले होते. तर ते बघून मला शॉपमध्ये आले की दरवेळेसच खूप आठवण येते की मला पण एखादी मुलगी पाहिजे होते, पण ते तर आपल्या हातात नाही आहे. तर असो, तर मुलांचे पण ड्रेस काही कमी नसतात मुलीपेक्षा. तर खूप छान छान असे क्यूट असे मुलांचे पण ड्रेस आहेत आणि नवीन जे निघालेले आहेत तर तसंच काहीतरी आम्ही एक ट्राय केलेला आहे. तर तिथे पण आवडला नाही आहे म्हणून आम्ही इकडे नवीन एक मॉल झालेला आहे तर तिथे आलेलो आहोत. तर बऱ्यापैकी हे मॉल ठीक वाटते मला. तर त्या मॉलमध्ये एक छोटंसं शॉप होतं, तर तिथे मला क्वालिटी पण आवडली, त्यांच्याकडे क्वांटिटी स्टॉक पण होता दाखवण्यासाठी. तर खूप छान असे ड्रेस होते आणि बघा तुम्हाला कोणता म्हणजे वाटतोय छान मला तेही सांगा. आणि फायनली आम्ही डंगरीचा जो ड्रेस होता तो सिलेक्ट केलं करून घेतलेला आहे. तर घरी आल्यानंतर मी सिम्पल असं तयार झालेली आहे, कारण रोज रोज हळदी कुंकाला तयार होऊन मला खूप असं म्हणजे हे होत होतं चेहऱ्यासाठी, त्यामुळं मी आज काहीच मेकअप न करताच हळदी कुंकासाठी गेलेली आहे. तर बघा आमच्या मैत्रिणींनी खूप छान असं डेकोरेशन वगैरे केलेलं आहे. तिथे साडी वगैरे ठेवून, मंगळसूत्र वगैरे ठेवून जे काही नवीन ॲक्टिव्ह क्रिएटिव्हिटी त्यांना दाखवता आली तर ती त्यांनी हळदी कुंकाच्या निमित्ताने दाखवलेली आहे. तर घरी आल्याच्यानंतर आम्हाला करायचं होतं बड्डेसाठीचं डेकोरेशन. तर जे काही हे डेकोरेशन जे जे काही सामान होतं ते मी ऑनलाईनच मागवलेलं होतं. तर खूप छान अशी बऱ्यापैकी क्वालिटी होती त्याची. तर बघा इकडे फुगून फुग्यांचे वगैरे फुगवणं चालू आहेत सगळे. आणि तो जो एक बऱ्याच जणांना आठवत असेल की आपल्या लहानपणी हा काकडीचा फुगा होता, तर ते फुगवण्यासाठी आम्ही खूप म्हणजे खूप म्हणजे परेशान झालेलो होता मी. तर ते काही फुगतच नव्हता फुगा, शेवटी खूप फुगे असे फुटून गेलेले होते ते. तर तुम्हाला मी फायनल लुक दाखवते. तर अजून म्हणजे बरीचशी डेकोरेशन बाकी आहे. तर रात्रीचे बारा वाजलेले होते. भेटूया पुढच्या मध्ये, तोपर्यंत बाय.